विराजमान झाला. आठही बाजूनी प्रशांत प्रशस्त मंदिर आणि मध्यांती विराजमान झालेला गड, गडाजवळचा गड, गड शिवनेरी. आल्या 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 मा जिजाऊ शिवनेरीवर आल्या. शिवनेरी गडाचे गडकरे सिदोजी विश्वासराव आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई या दोघांच्या सहवासात जिजाऊ राहत आहेत. दिवसामागून दिवस जात होते. गडात खालच्या वाईट वाईट बातम्या वर येत होत्या. जिजाऊंनी उठावं, त्या शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जावं आणि त्या शिवाई देवीची पूजा करावी. अगं बये, या मातीने कधीपर्यंत अन्याय अत्याचार सहन करायचे? रक्त सांडावं आम्ही, या शाह्या चालवाव्या आम्ही, आणि राज्य आदिलशहाच, राज्य निजामशहाच, राज्य मोगलशहाच. नाही आई नाही, या मातीवर या मातीतल्या मावळ्याचं स्वराज्य आलं पाहिजे. आई जिजाऊ पूजेला बसल्या, आरती घेणार तोच आई ग आई आई वाचवा वाचवा, हा यवन मला उचलून नेतो, माझ्यावर अन्याय करतो, वाचवा. जिजाऊ तटकन जागेवरून उठल्या, दिंडी दरवाजाकडे धावत धावत निघाल्या. लक्ष्मीबाईंनी पाहिलं जिजाऊ काही ऐकत नाही, धावत धावत आल्या आणि आडवा हात लावला. कुठे जाता सा वहीनसा, कुठे जाता? जाऊ द्या ग, जाऊ दे. कोवळ्या लेकराच्या आबरूवर कोण्यातरी यवनाने हात टाकला, मी जर गेले नाही तिची आबरू वेशीला टांगली जाईल ग बाई, मला जाऊ दे. लक्ष्मीबाई म्हणतात, कोणा कोणाची आबरू वाचवणार तुम्ही? अहो गेल्या आठ दिवसामध्ये तरणी ताटी पोर नांदायला म्हणून आली आणि आपल्या भा ननंदे सोबत बाहेर का निघाली? पडली त्याच्यावर त्या यवनाची नजर आणि भरली भरली त्याच्या मनामध्ये ती भरली, उचलली, धरला हात, टाकली घोड्यावर आणि भोगली रानो मा. अन्याय झाले, अत्याचार झाले, मातीचा कण कण शहारला, हंबरला. पण वाचून ते कोण, धावून येईल ते कोण? तिच्या दादल्याला कळालं, धावत धावत आला, पण निघाली त्याच वेळेस त्या यवनाची समशेर आणि तिच्या नवऱ्यावरती सब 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 वार झाले. उभा उभा चिरला मासा, उभा चिरला. कुणा कुणाला वाचवणार तुम्ही? कुणा कुणाच्या प्राणाचं रक्षण करणार तुम्ही? गडउतार होणं तुमच्या तब्येतीला आणि तुमच्या पोटातल्या बाळासाठी चांगलं नाही मासा. मासाहेबांनी निमूटपणे सर्व ऐकून घेतलं. आम्ही स्वतःला पुणे परगण्याची राणी म्हणून घ्यावं आणि या गोरगरीब रयतेचे दुःख यातना आम्हाला दिसून सुद्धा आम्ही सर्व निमूटपणे पाहत राहावं. कसलं हे कम नशिबी राणी पण आमच्या नशिबी आलं का? जिजाऊंच्या मनामध्ये वेदना आहेत. हे धावत धावत आला मासाब, अन्याय झाले, अत्याचार झाले मासाब. जिजाऊंच्या काळजात धसकन झालं. बोला झालं काय सांगा. आणि हेर सांगू लागला, मासाब तुमचे वडील लखोजीराव जाधव सोबत अचलोजी, रघोजी आणि यशवंतराव, तुमचे दोन भाऊ आणि एक भाचा त्या देवगिरीच्या किल्ल्यावर त्या बादशहाला कुर्निसात करायला गेले. पण त्या बादशाचा कट कळाला नाही. मासाब त्या दरबारातून उठून गेला.
यवनाच्या समशेरी निघाल्या. तुमच्या वडिलांचा, तुमच्या दोन भावाचा आणि तुमच्या कोवळ्या वयाचा भाच्याचा भर दरबारात खून झाला मासाब, भर दरबारात कत्तल झाली मासाब. तुमच्या माहेरच्यांच्या रक्तानं तो देवगिरी नाहून निघाला मासाब, नाहून निघाला. जिजाऊंच्या अंतकरणामध्ये दुःख आहे, डोळ्यातून घळघळघळ अश्रूच्या धारा वाहत आहेत. अरे ज्या जाधवरावांच्या जीवावर ही सुलतानी सत्ता उभी राहावी आणि त्याच जाधवरावांची भर दरबारामध्ये कत्तल व्हावी, कधी थांबणार हे अन्याय, कधी थांबणार हे अत्याचार? जिजाऊंनी अन्न पाण्याचा त्याग केला. असलं जगणं आमच्या नशिबी यावं, आमच्या वडिलांचा मृत्यू व्हावा, ज्या भावाच्या हातात आम्ही राखी बांधावी त्या भावाची मनगटच जर या जगात राहिली नाही तर आम्ही राखी कुणाला बांधावी? दोन भाऊ गेले, एक भाचा सुद्धा एकेच दिवशी जिजाऊंचं माहेर संपलं. तर अंतकरणामध्ये दुःख आहे, वेदना आहेत, अन्न पाण्याचा त्याग केला. लक्ष्मीबाई म्हणतात, मासाब असं करू नका, स्वतःचा नाही हो, कमीत कमी पोटातल्या बाळाचा तरी विचार करा, त्याच्यासाठी अन्न ग्रहण करा. तुम्हाला डोहाळे नाही लागले, तुम्हाला काही खावंसं नाही वाटत, तुम्हाला काही प्यावंसं नाही वाटत, चिंचा आवळी कैऱ्या बोर, तुम्हाला काही डोहाळे नाही लागले. नंतर मासाब काही बोलणार, तो दुसरा हेर धावत धावत आलेला, मुजरा केला, मासाब घात झाला, मासाब अन्याय झाले, मासाब. मासाब बोलतात, पटकन बोला. आणि हेर सांगू लागला, मासाब भोसले घराण्याची कुलवधू, खेळोजी राजांची धर्मपत्नी त्या पंचवटीवर स्नानाकरता गेली मासाब, त्या महावत खानाची नजर तिच्यावरती पडली मासाब, आणि दिवसा ढवळ्या घोड्यावर टाकून उचलून नेली मासा. आता मात्र मासाहेबाच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. मासाहेब ताडकन उभ्या राहिल्या आणि सरळ गेल्या त्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आणि देवीला गाराणं मांडलं. हे अंबिके रणचंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त ही सिंहासने चिर फाडण्या मज पुत्र दे. अगं आई, माझ्या उदरामध्ये असा पुत्र घाल जो या अन्याय अत्याचाराला संपुष्टात आणेल. आणि जिजाऊ बोलतात, लक्ष्मीबाई तुम्ही म्हणता ना व, तुम्हाला डोहाळे कशाचे लागले? लागले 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 मला डोहाळे, ऐका, मला वाटतं जिरिटो परिधान करावा, या अंगामध्ये चिलखत घालावं, लखलखती शमशेर म्यान करावी, घोड्यावरती स्वार व्हावं, टाच मांडून मान ठोकावी त्या वाघावर, आणि आया बहिणींच्या अब्रूवर हात टाकणाऱ्यांची धड शिर कलम करावी, त्यांची कत्तल करावी. जिजाऊ मासाहेबांनी त्या देवीच्या समोर नतमस्तक झाल्या आणि गाराणं मांडलं, अगं बये कधीपर्यंत सहन करायचं, माझ्या उदरामध्ये असा पुत्र घाल जो या अन्याय अत्याचाराला संपुष्टात आणेल, जो या रयतेचा गोरगरीब जनतेचं शेतकऱ्याचं स्वराज्य निर्माण करेल. साळीमाळी कोळी आवाडची पिताबळी मार मागचा बा कुमार लोहार सुतार मुसलमान मराठा अठरा पगड जातीचं बारा बलुते दाराचं स्वराज्य निर्माण करेल. ए बये, हा अन्याय सहन होत नाही, हा अत्याचार सहन होत नाही, हे जुलूम सहन होत नाही.
जुलूम हाहाकार मातला धावून तू येई, जुलूम हाहाकार मातला धावून तू येई, जागी होई धाव ग शिवाई, जाग आई धाव शिवाई,
जाग आई धाव शिवाई,
जाग आई
धाव शिवाई,
जाग आई धाव शिवाई, जाग अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अन्यायाला फोडील वाचा पुत्र असा देई, जाग आई धाव शिवाई,
आई धाव शिवाई, आई धाव शिवाई,
हा जाग जाग आई धाव शिवाई. जन्म अशा बाळाला दे, वरदान हे आम्हाला दे, जन्म अशा बाळाला दे, वरदान हे आम्हाला दे, रणधुरंधर अंश शिवाचा पुत्र मला दे, जाग
धाव शिवाई, जाग आई धाव शिवाई,
हो. हा जाग आई धाव शिवाई,
जाग आई धाव शिवाई.
ए दारुगड बाय दारुगड, दारुगड बाय
दारुगड दारुगड दारुगड
दारुगड बाय दारुगड, दारुगड बाय दारुगड बाय दारुगड, दारुगड बाय दारुगड बाय दारुगड, दारुगड बाय. आणि पाहता पाहता ती देवी प्रसन्न झाली आणि तो दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी. या मातीमध्ये माझा राजा जन्माला आला. असे किती राजे आले आणि गेले हो. अरे आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, पण संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा. नाही महाराज, हा एकच राजा इथं जन्मला महाराज.
एकच राजा इथे जन्मला एक राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
जय हो.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. जनतेसाठी वार झेलिले आपुल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर,
प्राणपणानं लढले मावळे भरोसा त्या राजावर.
प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर.
राजावर.
माझ्या देवाचं, माझ्या राजाचं,
देवाचं, माझ्या राजाचं,
देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजा,
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.